आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाचे मेहकर शहर अल्पसंख्याकचे अध्यक्ष युनुस पटेल यांच्याशी विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी बातचीत केली. यावेळी विधानसभा निवडणूक, येणाऱ्या नगरपालिका निवडणूक अशा वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी युनुस पटेल म्हणाले की, मी गेल्या बारा वर्षापासून काँग्रेस पक्षात एकनिष्ठेने काम करत आहे. काँग्रेस पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी मी सतत प्रयत्न करत असतो. माझे काँग्रेसचे नेते श्यामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षात काम करत आहे. काँग्रेसकडून माझी नगरपालिका निवडणूक लढवण्याची इच्छा असून काँग्रेस पक्षाकडे मी नगरपालिकेचं तिकीट मागणार आहे. जर मी निवडून आलो तर मेहकर नगरपालिकेत शिक्षण सभापती होईल, अशी आशा युनुस पटेल यांनी व्यक्त केली. यावेळी युनुस पटेल यांनी सांगितलं की, काँग्रेस पक्षाकडून माजी नगराध्यक्ष हाजी कासमभाई कवळी किंवा माजी नगराध्यक्ष विलास चनखोरे या दोघांपैकी कोणालाही जरी तिकीट मिळालं तरी आम्ही गट तट विसरून काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी एक दिलाने काम करू.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ, माझे सहकारी कार्यकारी संपादक योगेश सौभागे. आपण आज आहोत, आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे अल्पसंख्याक मेहकर शहर अध्यक्ष युनुसभाई पटेल. युनुसभाई पटेल गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करतात आणि राजकारणामध्ये काम करत असताना सर्व पक्षातील लोकांशी संबंध, विकासाच्या कामाचा मुद्दा आला की ते सर्वांशी त्यांचे संबंध आहेत. राजकारण कामापुरतं करतात आणि निवडणुका झाल्या की राजकारण सोडून एक शहर विकास आणि एक मित्रत्वाचे संबंध सगळ्यासोबत त्यांचे आहे. आपण पुढील काही गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. युनुसभाई नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
तुमचं विदर्भ चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही राजकारणात कधी आले आणि कोणकोणत्या पक्षात काम केलं आतापर्यंत?
मी साधारण जवळपास आता मला सोळा ते अठरा वर्ष राजकारणामध्ये झालेले आहेत.
बर.
माझी खरी सुरुवात ही मनसेकडून झालेली आहे आणि मी मनसेमध्ये विद्यार्थी सेनेचा शहराध्यक्ष होतो.
बर.
त्यानंतर मी काँग्रेसमध्ये आलो, युवक काँग्रेसचा तालुक्याचा उपाध्यक्ष झालो. परंतु काही कारणास्तव मला काँग्रेसमध्ये काम करत असताना मला जो मान सन्मान मिळाला पाहिजे होता तो न मिळाल्यामुळे मी एम I एममध्ये गेलो आणि एम I एमच्या माध्यमातून सुद्धा मी पक्षाचं काम केलं. परंतु मला जेव्हा कळालं की आपल्याला पुढच्या भविष्यामध्ये जर आपल्याला राजकारण किंवा समाजकारणामध्ये जर जोड सा साधायचा असेल आणि सर्व धर्म समभाव जर ज- साधायचा असेल तर आपल्याला काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आणि मी आमचे नेते आदरणीय श्यामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वामध्ये मी सात ते आठ वर्षा अगोदर पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आज रोजी त्यांच्या नेतृत्वामध्ये मी मेहकर शहरामध्ये त्यांच्यासोबतच काम करत आहोत.
बरं. म्हणजे काँग्रेसमध्ये सरासरी किती वर्ष झाले असेल तुम्हाला अंदाजा?
मला सरासरी काँग्रेसमध्ये बारा ते तेरा वर्ष झालेले आहेत.
हे शहर अल्पसंख्याक काँग्रेस अध्यक्ष आहे तुम्ही.
मी सध्या मेहकर शहर अल्पसंख्याक विभागाचा शहराध्यक्ष आहे आणि आदरणीय श्यामभाऊ उमाळकर यांनीच मला हे पद दिलेलं आहे.
बरं.
त्यांच्या नेतृत्वामध्ये मी अतिशय चांगलं काम अल्पसंख्याकांच्या माध्यमातून मेहकर शहरामध्ये करत आहे.
सुरुवातीला मनसे, त्याच्यानंतर काँग्रेस, समजा आहे तुम्ही सध्या काँग्रेसमध्ये, आणि त्याच्यानंतर एम I am.
M आहे.
तुम्हाला या दोन पक्षात आणि काँग्रेसमध्ये काय फरक जाणवला काम करताना?
खरं म्हणजे मला माझा काही घराणा काही राजकारणामध्ये नव्हता, परंतु माझे वडील जे होते ते आदरणीय वासनिक साहेब यांचे कट्टर म्हणजे त्यांचे कार्यकर्ते होते ते, आणि मे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते सतत काँग्रेसचं काम करायचे. परंतु मला कुठेतरी असं वाटलं की एक आक्रमक पक्षाच्या माध्यमातून आपण राजकारणामध्ये यावं आणि राजकारणामध्ये का राजकारणामध्ये काम करावं. त्यावेळेस तीच भावना होती. पण काँग्रेसमध्ये काम करत असताना हे जाणवलं की मी ज्या दोन पक्षामध्ये माझा वेळ घालवला ते नाहक घालवला. आज जर मी काँग्रेसमध्ये सतत सतरा अठरा वर्षापासून काम केलं असतं तरी मी अतिशय चांगल्या पदावर गेलो असतो, अशी मला नंतर ती माझी भावना कळाली. म्हणून मला काँग्रेस पक्षाचं मध्येच काम करत असताना असं वाटलं की ते जे दोन्ही पक्ष आहेत, मनसे असो किंवा एम I am असो, ते फक्त एक विशिष्ट जाती धर्माच्या सोबत ते लोक काम करतात, परंतु काँग्रेस पक्ष असा आहे की ते सर्व धर्म समभावाला घेऊन चालतो.
काँग्रेसमध्ये काम करत असताना एक शहरात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात तुम्ही नेता कोणाला मानता काँग्रेसचा?
नाही, मी जिल्ह्यामध्ये नाही नव्हे तर संपूर्ण माझ्या राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये कोणाला नेता मानला नाही. परंतु खरं म्हणजे मला राजकारण काय असते, राजकारणाचे गुण कसे असतात, राजकारणामध्ये आपण काय केलं पाहिजे, राजकारणामध्ये किती बोलावं, किती काम करावं आणि कुठं आपला रोल असावं, हे सगळं मला शिकवण्याचं काम आमचे नेते आदरणीय श्यामभाऊ उमाळकर यांनी केलं आणि मी त्यांनाच माझा नेता मानतो. खरं म्हणजे का काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना आदरणीय वासनिक साहेब हे जिल्ह्याचे नेतृत्व त्यांनी केलेलं आहे, तर वासनिक साहेबांना तर आम्ही मानतोच नेता, परंतु स्थानिक लेवलवर आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझे नेते कोणी असेल तर ते श्यामभाऊ साहेब.
विधानसभेच्या निवडणुका नुक नुकत्याच झालेल्या आहेत, त्या विषयावर बोलून काही फायदा नाही, कारण हारजीत होऊन गेलेली आहे, ते लोक आपापल्या कामाला लागले, तो विषय संपलेला आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुका होण्याचे महायुतीचे संकेत आहेत, म्हणजे दोन अडीच महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये होण्याचा अंदाज आहे. तुम्ही आता बारा वर्षापासून काँग्रेसचं काम करता, तुम्हाला नगरपालिकेत काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे का तुमची?
हो, मला सध्या ना जो जुना प्रभाग होता, आता आमचा जो जुना प्रभाग क्रमांक पाच होता, आता सध्या तो निवडणुकीच्या संदर्भात ज्या सध्या काही वर्ष दीड वर्ष अगोदर जे रोस्टर पडले, जी विभाग रचना झाली प्रभागाची, त्यामध्ये मी नवीन प्रभाग क्रमांक तीनमध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणार आहे आणि मला त्या भागामध्ये उभं राहून मला नगरपालिकेची निवडणूक लढायची आहे.
काँग्रेसमध्ये तुम्हाला काँग्रेसचे दोन गट नंतर बोलू. समजा काँग्रेसमध्ये तुम्हाला तिकीट मिळत असं तुम्हाला वाटतंय का बरं? समजा
हो, मला अपेक्षित आहे की काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना, कारण की संघटनेला जिवंत ठेवण्यासाठी मी दिवसरात्र पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि मला माहीत आहे की माझे नेते आदरणीय शामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वामध्ये मी काम करत असताना मला कुठेच अडचण जाणार नाही आणि मला तिकीटसुद्धा मिळेल असं बी अशी सुद्धा मला अपेक्षा आहे. आणि माझी अपेक्षा आहे की मला तिकीट मिळाल्याच्या नंतर मी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढणारच.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे मेहकर शहरचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आहेत.
हो.
मुख्य पक्ष जो आहे काँग्रेस, त्याचे दोन शहराध्यक्ष आहेत, त्याचे दोन गट, आणि एक हाजी कासमभाई गवळी माजी नगराध्यक्ष आणि एक शामभाऊ उमाळकर, असे दोन गट उघड उघड आहेत.
हो.
सर्व ते महाराष्ट्राला माहिती आहे, काँग्रेसला माहिती आहे. या निवडणुकीत त्याचा काही तुमच्यावर परिणाम होईल का?
नाही, खरं म्हणजे आमची गटबाजी नाही आणि दोन शहराध्यक्ष पण नाही. आमचे शहराध्यक्ष हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पंकज हजारीच आहेत आणि हा झाला शहराध्यक्षाचा विषय. कुठल्याच प्रकारची गटबाजी नाही आणि दोन्ही नेते जे आहेत ते काँग्रेस पक्षाचंच काम करून राहिले, ते काही तिसऱ्या पक्षाचं काम नाही करून राहिले. म्हणून त्यांनी जरी कार्यक्रम घेतले आणि आम्ही जरी कार्यक्रम घेतले तर आमचं क- काम तर हे तर पक्षासाठीच होऊन राहिलं ना, आणि आम्ही पक्ष बळकटी करण्यासाठीच काम करून राहिलो. आमची कुठल्याच प्रकारची गटबाजी नाही. आणि राहिला दुसरा विषय की काही परिणाम पडण्याचा, परिणाम पडण्याचा काही विषयच नाही, कारण की काँग्रेस आहे शेवटी.
विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये काँग्रेसला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा ते सोळा जागेवर समाधान मानावे लागले, म्हणजे जनतेनं पूर्णपणे काँग्रेसला नाकारलेलं आहे.
हो.
अशा परिस्थितीमध्ये मेहकर नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसची सत्ता येईल किंवा त्याचे नगरसेवक येतील असं तुम्हाला वाटतंय का? कारण कसं आहे की महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा काँग्रेस स्वतंत्र काळापासून पक्ष आहे, एवढी कमी त्यांना जागा मिळणं हे अतिशय राजकारणाच्या दृष्टीने चांगली गोष्ट नाही. कार्यकर्त्यामध्ये तशी एक उत्साह दिसून येत नाही सध्या.
नाही, उत्साह म्हणजे आता आपण पाहिलं असेल की या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकी निवडणुकीच्या वेळेस खरं म्हणजे महाविकास आघाडी निर्माण झाली आणि त्यामध्ये शिवसेना हे प हा पक्षसुद्धा आमच्या म्हणजे महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. तर जागा देत असताना त्यांना अधिकच्या जागा दिल्या, राष्ट्रवादीला जागा दिल्या. काँग्रेस मोठा पक्ष आहे, काँग्रेस म्हणजे जुन्या जुना पक्ष आहे सर्वात आपल्या देशातला. तर काँग्रेसने एवढ्या जागा समजा महाविकास आघाडीच्या या तिन्ही पक्षामध्ये त्यांनी एकशे पाच एकशे आठ जागा लढल्या, परंतु खरं म्हणजे दीडशेच्या वर जर काँग्रेस जागा लढली असती तर अधिकच्या जागा आमच्या आल्या असत्या. आणि राहिला विषय नगरपालिकेच्या संदर्भात, तर खरं म्हणजे आम्ही मेहकर शहरामध्ये काम करतो, तर काम करत असताना सध्या आपल्या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सिद्धार्थ खरात साहेब आता हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर आपण पाहिलं असेल त्यांना शहरामध्ये अडीच हजाराच्या जवळपास आता लीड आहे. माझ्या मतामध्ये बावीसशे तेवीसशे मताचा त्यांना लीड आहे आणि हाच लीड विधान लोकसभेला सुद्धा होता. परंतु त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती खेड्यापाड्यामध्ये जास्त आहे आणि आमचं कसं आहे की आम्ही शहरामध्ये काम करत असताना काँग्रेस पक्षाचा जो तळागाळातला कार्यकर्ता आहे शहरामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. म्हणून काँग्रेस पक्षाचा तिरंगा मेहकर नगरपालिकेवर फडकणार याच्यात काही दुमत नाही. आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा अपेक्षा आश्वासित आम्ही आम्ही सुद्धा आश्वासित आहोत की काँग्रेस पक्षाचा तिरंगा फळ हा नगरपालिकेवर फडकणार.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं जे निवडून आलेले सिद्धार्थ खरात साहेब यांच्याबद्दल तुम्ही सांगितलं की काँग्रेस शहरामध्ये भरपूर आहे, काँग्रेसनं सिद्धार्थ खरात साहेबाचं काम केलं. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं सांगितलेलं आहे की आपण वेगवेगळे निवडणूक लढवणार आहोत, अजून त्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही. मग तुम्ही महाविकास म्हणजे उबाठा गटासाठी एवढी घेतलेली मेहनत ही तुमची नगरपालिकेत वाया जाणार नाही का?
नाही, खरं म्हणजे उद्धव साहेबांनी काय सांगितलं आणि कोणत्या नेत्यांनी काय सांगितलं या त्यांच्यावर सांगण्या इतका मी मोठा नेता नाही. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या बोलण्यावरून मी त्यांच्याबद्दल कमेंट करावं किंवा कोणत्या नेत्याबद्दल कमेंट करावं एवढा मोठा नेता मी नाही. म्हणून त्यांच्या आम्ही काम केलं, ते एक आघाडीचा धर्म होता. आता भविष्यामध्ये नगरपालिका असो, विधानसभा असो, लोकसभा असो, हे सगळे जे निवडणुका असतात वेगवेगळ्या प्रकारच्या आपापल्या पद्धतीने लढल्या जातात. तर नगरपालिका एखाद्या वेळेस जरा सगळ्या पक्षांनी सांगितलं की बा आम्ही वेगवेगळे लढणार, तर त्याच्यात काय आमची कशाची मेहनत वाया जाणार? आम्ही तर आमच्या पक्षासाठी शेवटी आम्ही आघाडीसाठीच काम केलं, तर आम्ही बी मतदारांमध्येच गेलो ना, मग ते आम्हाला कसं काय आम्हाला ते त्याच्यामध्ये असा काही फरक पडणार नाही, कारण की आम्ही शेवटी पक्षाचंच काम केलं.
काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी दोन चेहरे समोर येत आहेत, एक माजी नगराध्यक्ष हाजी कासमभाई गवळी आणि एक माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे. या दोघांमधून कोणाला तिकीट द्यावं किंवा कोणाचं तुम्ही काम करणार किंवा कोणाचं जनमानसात चांगलं काम आहे असं तुमच्या नजरेनं किंवा काँग्रेसचे काम करत असताना तुम्हाला दिसतं?
नाही, खरं म्हणजे कोणाला तिकीट द्यावं कोणाला तिकीट नाही द्यावं या ह्या ह्या तुमच्या बोलण्यावरून मी तुमच्या म्हणजे त्याला उत्तर देऊ शकत नाही, कारण की हा पक्षश्रेष्ठीचा पक्षश्रेष्ठीचा विषय आहे. शेवटी पक्ष ज्याला तिकीट देणार आम्हाला त्याचं काम काँग्रेस म्हणून करावंच लागेल. आणि राहिला दुसरा विषय, कोणाचं काम किती आहे हे मेहकर शहरातल्या जनतेला माहीत आहे की कोण किती काम करतो, कोण कोणाच्या किती सुखदुःखात आहे. म्हणून मी नगराध्यक्षाचं तिकीट कोणाला मिळायला पाहिजे तर त्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही, कारण की शेवटी पक्ष निर्णय घेणार.
समजा वेळेवर राजकीय घडामोडी वेळेवर कशा घडतात नगरपालिकेच्या, महाविकास आघाडी होती का वेगळे वेगळे लढतात, तुमच्या ज्या प्रभागामध्ये तुम्ही उभे राहणार तिथं काय परिस्थिती वेळेवर निर्माण होती, त्या वेळेवर जर तुमचं तिकीट नाकारलं तर तुमची भूमिका काय राहील?
नाही, पुढची जी दिशा आहे तर तिथं नंतर ठरवलं जाईल ना. राजकारणामध्ये वेळेच्या अनुसार राजकारण करावं लागते. शेवटी तिकीट नाकारलं तर मग भविष्यामध्ये आपल्याला पक्षाचंच काम करावं अशी आमची ती इच्छा राहणारच आहे. आम्ही पक्षाच्या विरोधात कसं काय जाणार?
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मेहकरवासियांना काय आवाहन कराल?
मी मेहकरवासियांना आणि विशेष मेहकर वा मी संपूर्ण मेहकर शहरामध्ये मी तर काम करतच असतो, परंतु हे काम करत असताना मी एवढंच बोलेन की आपल्या चॅनलच्या माध्यमातून की मी ज्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक तीनमध्ये जिथे मी निवडणूक लढत आहे, विशेष तिथं त्या भागातले जे म्हणजे ते प्रश्न आहेत ते सोडवण्याचं मी काम करणार करणार असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोल बोलतो. आणि शहरातल्या ज्या ज्या विविध समस्या असतील त्यातसुद्धा सोडवण्याचं काम मी जरूर करणार. आणि माझी हे हा प्रश्न आपला शेवटचा जरी असू शकतो तर माझी एक अशी इच्छा आहे की मी नगरपालिकेमध्ये जर मला काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं आणि मी निवडणूक जिंकलो तर माझे माझे एक स्वप्न आहे की मी मेहकर शहरामध्ये नगरपालिकेची सत्ता आमच्या हातामध्ये आल्याच्या नंतर मला शिक्षण सभापती बनायचं. कारण की मेहकर नगरपालिकेचे जे सध्याच्या शाळामध्ये जे सुरू आहे कामकाज ते मला मला थोडं माझ्या मनाला रु न रुतणार असं आहे. आणि मला सर्वसामान्य जनतेच्या लहान लहान मुलांना नगरपालिकेच्या शाळेपासून फार अपेक्षा आहेत, म्हणून मला शिक्षण सभापती बनण्याची फार म अशी माझी इच्छा आहे. आणि त्या माध्यमातून मी शिक्षणाच्या माध्यमातून काम करेन आणि स श शहरातल्या लोकांच्या सुखदुःखात जाऊन त्यांच्या सर्व अडचणी सोडवण्याचं काम करणार.
हे होते युनुसभाई पटेल आपल्यासोबत, काँग्रेसचे अल्पसंख्याक शहराध्यक्ष मेहकरचे. ते विधानसभा मेहकर नगरपालिकेची येणारी निवडणूक या संदर्भात त्यांनी अगदी व्यवस्थित त्यांची बाजू मांडली. काँग्रेस पक्षामध्ये श्यामभाऊ उमाळकर यांच्या नेतृत्वामध्ये ते काम करतात. नगराध्यक्षाचं तिकीट हे विलासराव चनखोरे किंवा हाजी कासमभाई गवळी या दोघांपैकी कोणाला जरी मिळालं ते कुठेही गटबाजी न करता दोघांपैकी ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम करणार आहेत. जनतेला सुद्धा त्यांनी आवाहन केलेले आहे की त्यांना सहकार्य करावे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.